हॅलो विद्यार्थी मित्रांनो, Ignite Banking चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मकरंद आंबटकर. विद्यार्थी मित्रांनो, आज जे मी सेशन घेऊन आलेलो आहे हे आपल्या तमाम जेवढेही banking preparation आता स्टार्ट करू इच्छित आहे तर त्यांनी बँकिंगची तयारी ZERO पासून कशी करावी हे एक सेशन आहे. एंड पर्यंत बघा, आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो बघा, पहिली गोष्ट म्हणजे तुमची कोणतीही स्ट्रीम असू द्या, तुम्ही जर एनी ग्रॅज्युएट असाल तर तुम्ही banking exam देऊ शकता. बँकिंग सोबत तुम्हाला अलाइड एक्झाम ज्या आहे म्हणजेच इन्शुरन्स एक्झाम, ज्या सहा गव्हर्नमेंट ऑफिस इन्शुरन्स एक्झाम घेतात त्या पण तुम्ही एक्झाम देऊ शकता विद्यार्थी मित्रांनो. तर एक्झॅक्टली आपण बेसिक पासनं प्रिपरेशन कसं केलं पाहिजे, काय आपली स्ट्रॅटेजी असली पाहिजे, कुठून आपण सुरुवात केलं पाहिजे, ते आजच्या सेशनच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत गाईस. सो विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात पूर्वी एक्झॅक्टली हे बँकिंग काय आहे, तर बँकिंग एक्झामचं जे स्ट्रक्चर काय आहे हे सगळ्यात पहिलं आपल्याला स्ट्रक्चर समजावं लागेल. म्हणजे जर एखाद्याने विचार केला आहे की मला बँकिंग एक्झामचं प्रिपरेशन सुरू करायचं आहे तर ते सुरू कसं करावं लागेल, कोणत्या कोणत्या एक्झाम आहे, काय एक्झाम आहे, कशा एक्झाम्स असतात, त्याबद्दल एक माहिती घ्यावं लागेल. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या ज्या banking exams असतात त्या banking exam जनरली कोणत्या कोणत्या असतात, तर त्यामध्ये I B P S P O clerk, S B I P O clerk, त्याच्यानंतर आरबीआय असिस्टंट म्हणजेच त्याला आपण क्लर्क म्हणतो, आणि आरबीआय ग्रेड बी ची एक्झाम, करेक्ट. त्यानंतर R R B P O clerk आणि इन्शुरन्स एक्झाम. जसं मी तुम्हाला म्हटलं की जसं आता नोटिफिकेशन निघालेलं आहे बघा एन I C L एओचं, ठीक आहे, means which is equivalent to P O exam, म्हणजे प्रोबेशनरी ऑफिसरची जी लेवल असते ती तिकडे एओ ची लेवल असते असं. तर ह्या पण एक्झाम असतात. म्हणजे जवळपास वर्षभरातून जर तुम्ही बघितलं तर जवळपास तुम्हाला पंधरा ते सतरा एक्झाम्स भेटतात, छोट्या मोठ्या, जसं अप्रेंटिस वाले एक्झाम येतात यामध्ये, ठीक आहे. तर जर वर्षभरात एवढ्या एक्झाम जर येत असेल आणि आपण जर प्रॉपर जर आपली स्ट्रॅटेजी ठेवली अभ्यासाची किंवा प्रॉपर जर अभ्यास आपण सुरू केला, कदाचित जे लोक आता फर्स्ट इयरमध्येही असेल किंवा सेकंड इयरमध्येही असेल त्यांना असं वाटत असेल की आपण आतापासून अभ्यास सुरू केला पाहिजे का, है ना. तर डेफिनेटली विद्यार्थी मित्रांनो आतापासूनच अभ्यास सुरू करायला पाहिजे, कारण जेव्हा तुमचं थर्ड इयर होईल आहे, करेक्ट ना, म्हणजे जसं जे कोणी विद्यार्थी फर्स्ट मध्ये असेल तर त्यांनी जर प्रॉपर पद्धतीने अभ्यास दोन वर्ष जर केला, ठीक आहे, तेवढं वर्ष तर लागत नाही जनरली जर प्रॉपर पद्धतीने अभ्यास केला तर, पण तुम्ही जेव्हा फायनल इयर पास आउट व्हाल तर कुठेतरी तुमचं एटी पर्सेंट अभ्यास झालेला असेल किंवा नाईन्टी पर्सेंट अभ्यास झालेला असेल, फक्त तुम्ही मॉक लावत असाल, ठीक आहे. तर त्याच्यामुळे जे विद्यार्थी फर्स्ट इयरमध्ये आणि सायमल्टेनियसली ज्यांना बँकिंगचं प्रिपरेशन करून म्हणजे प्रॉपर पद्धतीने फायनल इयर झाल्यानंतर एक्झाम जर क्लिअर करायची असेल तर that is the best way guys, ठीक आहे. चलो त्याच्यानंतर बघा, मोस्ट ऑफ the एक्झामचं सिमिलर स्ट्रक्चरच असतात, म्हणजे ज्यामध्ये जसं जे आता आपण एक्झाम बघितल्या त्यामध्ये तुम्हाला क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड म्हणजे अंकगणित, रिझनिंग ॲबिलिटी, ठीक आहे, बुद्धिमत्ता चाचणी आणि इंग्लिश प्रामुख्याने पीओ असो, ठीक आहे, किंवा मग तुमचा पीओ असो किंवा तुमची मग क्लर्कची एक्झाम असो गाईस, ठीक आहे. तर ह्या दोन्ही याच्यामध्ये प्री एक्झाम मध्ये जनरली हेच विषय तुम्हाला प्रामुख्याने बघायला दिसतात, ठीक आहे. क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड, रिझनिंग ॲबिलिटी आणि इंग्लिश लँग्वेज. मग जसं तुम्ही जर मागचं सेशन बघितलं असेल I B P S clerk दोन हजार पंचवीसचा जो पॅटर्न मी आत्ता कालच्या व्हिडिओमध्ये घेतला, तो जर व्हिडिओ कदाचित तुम्ही जर बघितला असेल तर तुम्हाला असं लक्षात आलं असेल की याचे प्रीमध्ये पस्तीस क्वेश्चन, याचे पण पस्तीस क्वेश्चन, ठीक आहे, थर्टी फाईव्ह आणि याचे किती थर्टी क्वेश्चन, म्हणजे असे टोटल तुमचे हंड्रेड क्वेश्चन्स असतात. त्यानंतर मेन्समध्ये हे विषय तर असतातच, पण सोबत सोबत तुम्हाला जनरल अवेअरनेसचा एक मोठा पार्ट असतो, ज्यामध्ये तुम्हाला तीन गोष्टी असतात, बँकिंग अवेअरनेस, ठीक आहे, त्याच्यानंतर करंट आणि त्याच्यानंतर स्टॅटिक जीकेचा पार्ट, ठीक आहे, स्टॅटिक जीकेचा पार्ट. तर हे तीन प्रामुख्याने आपण याच्यात बस म्हणजे बघतोय. त्यानंतर कम्प्युटर नॉलेज जे रिझनिंग सोबत कंबाईन असतं मेन्स एक्झाम मध्ये, आणि हा जो पार्ट आहे हा आपण याच्यातच आता जनरल अवेअरनेस मध्ये कव्हर केलेला आहे, banking and financial awareness guys. तर या पद्धतीने मग आता हे सगळं जे आपण म्हणजे क्वांट, रिझनिंग, इंग्लिश जे आपण दाखवलंय किंवा हे, तर मग याचा सोर्स काय, मग आपण याचा अभ्यास कुठून केला पाहिजे, बरोबर ना. आता तुम्हाला एक क्वेश्चन आला असेल इथे की याचा अभ्यास कुठून करायचा, तर महत्वाचं काय बघा, कलेक्शन स्टडी मटेरियल. आता इथे मी जे पुस्तकं दिलेलं आहे, काही असं गरजेचं नाही की हेच पुस्तक असले पाहिजे. जनरली बँकिंगसाठी आपण पुस्तकं सांगत नाही, म्हणजे जे काही ऑनलाईन मटेरियल आहे किंवा आपण जे आपल्या क्लासच्या माध्यमातून देतो तेवढे केलं तरी मोर दॅन सफिशियंट आहे, किंवा जर मॉक लावले तरी, पण एक रेफरन्स बुक म्हणून तुमच्याकडं, कारण याच्यातूनच तयारी होईल असं नाही, ठीक आहे. म्हणजे याला चुकीचं धरू नका की सरांनी हे सांगितलं तर हेच पुस्तक घ्यायचं आहे म्हणून, फक्त एक रेफरन्स म्हणून मी तुम्हाला हे बुक सजेस्ट करतोय. म्हणजे जसं quantitative aptitude R S Agarwal और अरुण शर्मा तुम्ही घेतलं तरी चालेल, किंवा मग fast track objective arithmetic by Rajesh वर्माचं book येतं, तेही तुम्ही म्हणजे एक ऍज अ रेफरन्स म्हणून घेऊन जरी ठेवलंय तरी चालेल, म्हणजे ज्यात जे आपल्या अरिथमॅटिकचा जो पार्ट आहे तो पूर्ण कव्हर होतो, करेक्ट. त्यानंतर रिझनिंग ॲबिलिटीसाठी तुम्हाला माहित असेल, कारण या आपल्या एक्झाममध्ये याचा पार्ट नसतो, नॉन व्हर्बलचा, व्हर्बल पार्ट असतं, ठीक आहे, पूर्ण आर एस अग्रवालचं, किंवा पझल्सचं जे के कुंदनचं छान बुक आहे ते जरी तुम्ही घेतलं म्हणजे त्यातून तुम्हाला क्लॅरिटी येते. पण आता तुम्ही बघितलं असाल की मॅगझिन्स, त्याच्यानंतर तुमचे पीवाय क्यूजचे बुक येतात किंवा मेमोरी बेस्ड जे पेपर येतात गाईस, बरोबर ना, तर ते जरी तुम्ही घेतलं किंवा मॉक जरी लावले प्रॉपर पद्धतीने तरी मोर दॅन सफिशियंट आहे, करेक्ट. त्याच्याबद्दल पुढे बोलणारच आहे. इंग्लिश लँग्वेजसाठी बघा Wren and Martin grammar, word power made easy by Norman Lewis, ठीक आहे. आणि त्यानंतर Read newspaper like The Hindu or Indian Express. ठीक आहे, तर बघा इंग्लिशचा अभ्यास करत असताना, कारण हा तेवढा ग्रॅमॅटिकल बेसवर नसतो, अंडरस्टँडिंग बेसवर असतो, तर जनरली आपण काय प्रिफर करतोय, द हिंदू किंवा इंडियन एक्सप्रेस हे न्यूजपेपर प्रिफर करतो. इंग्लिशचा जो एडिटोरियल पेज आहे गाईज, ठीक आहे, कारण तुम्हा तुम्ही बघितलं असाल की कंप्रेन्शन वाला जो पार्ट असतो तर ऍज it is त्या एडिटोरियल मधून तुम्हाला येतं. हिंदू म्हणा किंवा इंडियन एक्सप्रेस, इंडियन एक्सप्रेसचं language as compare to Hindu थोडीशी टफ असते, म्हणून start with The Hindu and then go for Indian Express guys, like this. ठीक आहे, त्याच्यानंतर जनरल बँकिंग अवेअरनेसचं कसं करायचं बघा. आता जनरल बँकिंग अवेअरनेससाठी मार्केटमध्ये मॅगझिन्स पण अवेलेबल आहे, पण मला असं वाटतं की मॅगझिन्सपेक्षा आपण जर ऑनलाईन मटेरियल जेवढं सर्च केलं डेली, ठीक आहे, तर ते जास्त बेटर राहील आहे. ठीक आहे, मग त्यामध्ये बघा आता मंथली मॅगझिन मध्ये बँकर्स अड्डा, ग्रेडअप जे क्लाउड अफेअर्स आहे यावरूनही तुम्हाला डाटा भेटतो. ठीक आहे, किंवा तुम्ही ऑनलाईनही जरी टाकलं करंट अफेअर्स म्हणून तरी खूप साऱ्या अशा साईट्स आहे त्यावरूनही तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर बँकिंग आणि फायनान्शियल जे टर्म्स आहे ते तुम्ही आरबीआय आणि सेबीच्या वेबसाईट्स वरून पण जे काही त्यांचे डेली अपडेट्स असेल तर त्याच्या पण तुम्ही नोट्स बनवून ठेवू शकता. म्हणजे या पद्धतीनं तुम्ही जो आपला जनरल अवेअरनेसचा पार्ट आहे किंवा बँकिंग अवेअरनेसचा पार्ट जो आपण म्हणतोय तो यातनं आपण प्रॉपर पद्धतीने कव्हर करू शकतो गाईस. ठीक आहे, मग आता महत्वाचं काय, जे आपलं आजचं थंबनेलची जे टॅगलाईन आहे, ठीक आहे, की थ्री मंथ्स मध्ये कसं प्रॉपर पद्धतीने त्याला न्याय देता येईल आहे. ठीक आहे, तर कसा न्याय देता येईल बघा की सगळ्यात पहिलं म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात पहिलं मंथ फर्स्ट मध्ये बेसिक जे फाउंडेशन आहे हे बेसिक फाउंडेशन प्रॉपर पद्धतीने आपल्याला क्लिअर करावं लागेल. ठीक आहे, मग त्यामध्ये काय करावं लागेल की ज्या बेसिक गोष्टी आहे, ठीक आहे, focus on learning basic concept of quant, English grammar and reasoning, तर तो बेसिक पाया पहिलं मजबूत करावा लागेल. क्वांटमध्ये जे कॅल्क्युलेशन टेक्निक्स बद्दल जे आपण बोललोय किंवा आपल्या चॅनलवर जे आपण व्हिडिओ घेतलेले आहे, ठीक आहे, तर त्याच्यावर तुम्हाला प्रॉपर पद्धतीनं काम करावं लागेल गाईस. म्हणजे त्याने काय होईल, तुमचा एक फाउंडेशन जर प्रॉपर झाला, तसंच इकडे ग्रॅमॅटिकल बेस म्हणा किंवा तुमचं जे रिडिंग कम्प्रेन्शनचं जे वाचन आहे ते जर तुम्ही प्रॉपर पद्धतीने डेली करत गेला किंवा रिझनिंगचे जे काही सिटिंग अरेंजमेंट पझल्सचे जे पार्ट आहे त्याचा डेली डेली प्रॅक्टिस जर करत गेला तर प्रॉपर पद्धतीने, म्हणजे पहिले एक कन्सेप्च्युअल बिल्डिंग मी म्हणेल, म्हणजे पहिल्या महिन्यामध्ये आपल्याला कन्सेप्च्युअल बिल्डिंग करावं लागेल. Then and then only हा तुमचा जो पाया आहे, जसं आपण एखादं घर बांधतो तर सगळ्यात पहिला आपण त्याचा पाया मजबूत करतो, बरोबर आहे, मग त्याच्यावर पाया मजबूत केल्यानंतर मग पिलर्स उभे होतात, बरोबर. तर त्याच पद्धतीने आपल्याला हे सुद्धा करायचं आहे. मग इथे कसं म्हटलेलं आहे बघा, study three subject daily, example quant plus reasoning plus English one hour. म्हणजे तुम्हाला याच्यासाठी डेलीचा एक एक तास याच्यासाठी काढावा लागेल. ते पुढे आपण टाइम बायफर्केशन मध्ये बघणार आहोत, डोंट वरी. त्यानंतर जसं आता आम्ही फ्री व्हिडिओज घेतो आहे तर तुम्ही फ्री युट्यूब ट्युटोरियल्स पण करू शकता आणि जेव्हा आम्ही बॅच टाकू तेव्हा तुम्हाला बॅच पण परचेस करता येईल. पण सोबत सध्या जे आमचे युट्यूबवर जे काही सेशन सुरू आहे ते सेशन्स तुम्ही कंटिन्युअसली घेऊ, म्हणजे त्यातनं अभ्यास करू शकता गाईज.
नंतरचा शेवटचा पॉईंट बघा, start reading newspaper editorials ten to fifteen minutes per day. जे मी आता तुम्हाला थोड्या वेळपूर्वी सांगितलं की द हिंदू किंवा आपला इंडियन एक्सप्रेस, तर तुम्हाला वाटत असेल तर सुरुवात तुम्ही जे एडिटोरियल पेज आहे प्रामुख्याने किंवा तुम्हाला जो इंटरेस्टिंग पार्ट वाचतो, कोणाला स्पोर्ट्स आवडतं वाचणं, कोणाला बिझनेसवाला पार्ट आवडतं, कोणाला पहिला पेज आवडतोय, कोणाला एडिटोरियल वाचायला आवडतं, तर प्रत्येकाने पण तो पंधरा मिनिटं तरी हॅबिट टाकावी आणि हळूहळू करत त्याला अर्ध्या तासापर्यंत तरी न्यावं गाईस. ठीक आहे. त्यानंतर दुसरा महिन्यामध्ये आपल्याला काय करावं लागेल, practice and test, start solving topic wise practice questions. ठीक आहे, म्हणजे जेवढे काही जे काही सतरा ते अठरा क्वांटचे टॉपिक आहे किंवा बारा तेरा रिझनिंगचे जे टॉपिक आहे किंवा इंग्लिशचा जो पूर्ण पार्ट आहे, कम्प्रेन्शन, वोकॅब आणि ग्रामरचा जो तीन याच्यात आपण जे बायफर्गेशन करतो तो पार्ट आहे, तर त्याचा at least start solving topic wise practice question. म्हणजे जे तुम्हाला जसं आता क्वांटमध्ये टाइम अँड वर्क आहे तर टाइम अँड वर्कचे टाईप घेऊन बसायचे, त्या पद्धतीने जर तुम्ही पर्टिक्युलर टाईपचे दोन दोन तीन तीन जरी प्रश्न केले तरी म्हणजे तुमची एक कमांड येईल, म्हणजे तुम्हाला माहित पडेल की एक्झॅक्टली क्वेश्चन्स कसे सॉल्व्ह करायचे आहे. Correct. Take one sectional mock test every two to three days. Mock test जे आहे ऑनलाईन जे अवेलेबल असतात, भरपूरच्या मॉक टेस्ट आहे. ठीक आहे, तुम्ही जर ऑनलाईन मॉक टेस्ट जर टाकाल बँक फॉर बँक तर खूप साऱ्या कंपनीचे तुम्हाला मॉक टेस्ट येऊन जाईल. एक दोन कोणत्याही कंपनीचे जरी तुम्ही मॉक टेस्ट घेतले तरी तुमचं ते प्रॉपर पद्धतीनं प्रिपरेशन होईल गाईस. आणि focus on time management and weak areas, this point is very important guys. कारण बघा, जर आपले जे विकनेस आहे जे आपण स्ट्रॉंग जर करत नाही गेलो तर वारंवार आपल्या त्याच चुका होत जाणार. And online exam is all about speed and accuracy, जसं मी म्हणत आलेलो आहे, तर आपल्याला स्पीड सोबत अॅक्युरसी सुद्धा मेंटेन ठेवावी लागेल, तेव्हाच आपल्याला यश प्राप्त होणार आहे गाईस. ठीक आहे, त्याच्यानंतर तिसऱ्या मंथमध्ये काय करायचं आहे आपल्याला, तिसऱ्या मंथमध्ये mock test G A plus revision करायचं आहे, ज्यामध्ये daily full length mock test. Full length mock test म्हणजे काय, जसं तुम्ही प्रीचं मारत आहे तर प्रीचं पूर्ण इंग्लिश, क्वांट आणि रिझनिंग पूर्ण एक तासाचं वीस वीस मिनिटाचं फुल लेंथ मॉक टेस्टला पाहायचा. रीड करंट अफेअर्स, शेवटच्या सहा महिन्याचं जे करंट अफेअर्स आहे, पण मी इथे तुम्हाला म्हणेल की आता एक वर्षापर्यंतच वाचायचं. ठीक आहे, म्हणजे आपल्याला रिस्क नको कोणत्या एक्झाममध्ये, कारण सहा महिन्यापर्यंत वाचलं आणि त्याच्या पूर्वीच्या सहा महिन्याचं विचारलं तर मग तुम्हाला तो एक्झाममध्ये प्रॉब्लेम होऊ शकतो गाईस. ठीक आहे, त्याच्यानंतर revise all formulas, shortcuts and tricks. या फॉर्म्युलापेक्षा मी म्हणेल की जे काही शॉर्टकट्स अँड ट्रिक्सने तुम्ही जे शिकले, कारण आपण फॉर्म्युला मेथडने तसंही क्वांट शिकत नाही, काही ठराविक टॉपिक आहे त्यामध्येच हार्डली दोन चार फॉर्म्युले यूज केले तरच केले, अदरवाईज पूर्ण आपण जे आहे अप्लिकेशन बेस्ड शॉर्टकट्स आणि ट्रिक्सने आपण शिकतोय की जेणेकरून पटपट उत्तर आपल्याला काढता आले पाहिजे. करेक्ट आहे. त्यानंतर प्रॅक्टिस बँकिंग अवेअरनेस. प्रॅक्टिस म्हणजे आता याची प्रॅक्टिस काय करणार, रिडिंग करावं लागेल आपल्याला बँकिंग अवेअरनेस. त्याच्यापेक्षा पुन्हा काय करणार आपण, जे काही पॉईंट्स आपण काढतोय किंवा जे काही जिथून तुम्ही सेशन बघून जे पॉईंट्स काढताय त्याला वीकली थोडंसं एक हॅबिटमध्ये टाका की ते आपल्याला एका वीकमध्ये पूर्ण कव्हर अप करता आलं पाहिजे, असं तुम्ही त्याचं वाचन केलंय तरी तुम्हाला ते इझी जाईल. तर मला असं वाटतं की हा प्लॅन म्हणजे एक दिलेला आहे, तुम्ही तुमच्यानुसार सुद्धा प्लॅन बनवू शकता. जरुरी नाही की याच पद्धतीने झालं पाहिजे. तुम्ही तुमचे अवर्स, कामाचे जे अवर्स आहे किंवा कोणी वर्किंग असेल त्याच्यानुसारही तुम्ही हे डिफाईन करू शकता. पण मला असं वाटतं की जो वेळ इथे मी टाकलेला आहे, जसं करंट अफेअर्स, बँकिंग अवेअरनेस आणि स्टॅटिक जीकेला तुम्ही सकाळचा फ्रेश जो सुरुवात म्हणतोय आपण त्याने केली तर बेटर राहील आहे. त्यानंतर मग तुम्ही क्लासेस वगैरे करता कुठे, ठीक आहे, तो वेळ किंवा तुमचा वर्किंगचा वेळ असं आपण म्हणूया. नंतर दहा ते अकरा तुम्ही एक तास क्वांटची प्रॅक्टिस, म्हणजे याच्यात क्लासेसचा टायमिंग नाही आला काहीच, लक्षात घ्या. त्याच्यानंतर सव्वा अकरा ते सव्वा बारा तुम्ही रिझनिंग, त्याच्यानंतर दोन ते तीन इंग्लिश आणि सहा ते सात मॉक टेस्ट. असा जर रोजचं तुम्ही जर एक हॅबिट ठेवला आणि डिसिप्लिन ठेवलं तर मला नाही वाटत कोणती एक्झाम इथे पुढे येणारी, जसं आता जे काही स्केड्यूल आहे आपलं डिसेंबरपर्यंत बँकिंग एक्झामचं, तुम्हाला कोणत्या तरी एक ना एक एक्झाम मध्ये यश नक्कीच येईल गाईस. पण जो मी तुम्हाला रोड मॅप सांगितला त्या रोड मॅपने जर तुम्ही गेले तर डेफिनेटली तुम्हाला यश नक्की प्राप्त होईल. ठीक आहे. So <clears throat> stay consistent and motivated, this slide is very important guys. काय होतं ना, जेव्हा आपण बँकिंगचं प्रिपरेशन करतो किंवा कोणत्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झामचं प्रिपरेशन करतो तेव्हा कधी कधी एक थोडंसं म्हणजे एक आपण डल साईड जातो किंवा थोडं लो होऊन जातं, एनर्जी लो होऊन जातं, ठीक आहे. किंवा एखादी एक्झाम दिली आणि एक्झाममध्ये आपल्याला यश नाही आलं किंवा एक दोन मार्काने राहिलं तर थोडंसं एक डिमोटिवेशन येते. तर नेहमी लक्षात ठेवा की जेव्हाही आपण कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये आलो आहे ते आपल्याला सगळं फेस करायचं आहे. होऊ शकते की कोणाला यश लगेच मिळतं, कोणाला थोड्या वेळाने भेटतं. तर इथे खचून न जाता जे आपले लूप होल्स आहे किंवा विकनेस आहे जर त्याच्यावर आपण चांगल्या पद्धतीने जर काम केलं तर मला नाही वाटत की म्हणजे यश भेटणार नाही. Correct. So track progress weekly, तेच आता मी बोललोय थोड्या वेळापूर्वी, ठीक आहे, की तुम्ही एक्झॅक्टली काय करताय, म्हणजे आज काय केलं, आज जे तुमचे जे लूप होल्स आहे किंवा जे लॅक्युना आहे ते उद्या क्लिअर होत आहे की नाही, की तुम्ही त्याच डाऊट सोबत पुन्हा कंटिन्यू करताय दोन तीन दिवस, असं नको व्हायला. तर त्याच्यामुळे ना जे काही तुमचे डाऊट्स आहे ते तेव्हाच क्लिअर करत चला. Correct. Avoid too many resources, stick to the plan. Most of the लोकांचं काय होते, या सरांचंही बघतो, त्या सरांचंही लेक्चर बघतो, कुणीतरी एक एज्युकेटर फिक्स करा, ठीक आहे, जे तुम्हाला तुमची फ्रिक्वेन्सी मॅच होते असा एज्युकेटर फिक्स करा आणि त्याचं सेशन बघा काही, म्हणजे जेणेकरून काय होईल ना तुम्हाला तो एक कनेक्ट बिल्डअप होऊन तुम्हाला प्रिपरेशन करायला इझी जाईल. करेक्ट. त्याच्यानंतर आमचा ग्रुप आहे, तो ग्रुप जॉईन करा लवकरच, यावर तुम्हाला अपडेट्स आणि जे काही तुमचे डाऊट सॉल्व्हिंग आहे ते सुद्धा भेटेल आहे. तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शन मध्ये भेटून जाईल टेलिग्राम ग्रुपची. सो होप सो तुम्हाला सेशन नक्कीच आवडलं असेल गाईस. तर कमेंट्सच्या माध्यमातून मला कळवा की पुन्हा आपल्याला तुमच्यापर्यंत काय आणता येईल हे मला कमेंट्सच्या माध्यमातून सांगा. आणि सेशन आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हो, असेच जर सेशन बघायचे असेल तर त्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका गाईस. ठीक आहे, तर पुन्हा अशा व्हिडिओसह भेटू, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. Thank you very much and have a nice day guys.